नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण उकडलेल्या बटाट्यापासून तव्यावरती अशी अगदी खमंग आणि चवीला अगदी उत्तम अशी भाजी करणार आहोत, जी करायला खूपच सोपी आहे. तर इथे उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहेत, एक उभा असा चिरलेला कांदा घेतला आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आजची भाजी आपण तव्यामध्ये करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण इथे 2 चमचे तेल घ्यायचे आणि आपलं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. जिरंही व्यवस्थित फुलून झालं की आता आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचेत आणि कांदा टाकायचा आहे. तर 1 मिनिटभर आपण कांदा परतून घेऊया. कांदा परतत असताना गॅसची आच आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता मी त्याच्यामध्ये 5 ते 6 पाकळ्या लसूण असा बारीक कट करून टाकलेला आहे. जर तुम्हाला लसूण टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरीही काही हरकत नाही. तर आता आपला कांदा असा थोडासा गुलाबी रंगापर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. तर सर्वात आधी इथे आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता पाव चमचा लाल तिखट टाकायचं आहे, पाव चमचा धने पावडर, 2 चिमूट एवढी हळद टाकायची आहे आणि थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे. आता मसाले टाकल्यानंतर गॅसची आच आपल्याला कमी ठेवायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊयात. जर आपल्याकडे उकडलेले बटाटे नसतील तर तुम्ही कच्चे बटाटेही कट करून टाकू शकता. तर बटाटे टाकून झाल्यानंतर 2 चमचे आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आता झाकण लावून 1 मिनिटभर फक्त आपल्याला भाजी वाफवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता 1 मिनिटामध्ये आपली भाजी एकदम मस्त अशी वाफवून होते आणि चवीला तर खूपच मस्त लागते ही भाजी. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.